2801 मध्ये श्री अंतरीक्ष पार्श्वनाथ भगवान यांचे मोक्ष कल्याणक आणि युगप्रधान आचार्य प भ पन्यास श्री चंद्रशेखर विजयजी महाराज यांच्या तेराव्या स्वर्गारोहण दिनी शिरपूर येथील प्रत्येक घर व कार्यालयात पाच हजार भिंत घड्याळे व लाडू प्रसाद असे वाटप. जैन धर्मीयांच्या काशी असलेल्या शिरपूर जैन हे सर्व धर्मीय एकात्मतेचं मानलं जाणारं गाव. वाशिम जिल्ह्यातील सर्वात मोठी लोकसंख्या असलेली शिरपूर जैन नगरी येथे प्राचीन अंतरीक्ष पार्श्वनाथ महाराज मंदिराची सजावट करण्यात आली. शेकडो दिवे लावून सजवून तोरण बांधून मंदिर आकर्षक दिसत होते. येणाऱ्या सर्व भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. श्वेतांबर जैन समाजाच्या वतीने मिठाई, लाडूचा महाप्रसाद व भिंत घड्याळ वाटप करून एका एकात्मतेचा संदेश व धार्मिक बंधुभाव यातून दिसून आला. अकरा लाख ऐंशी हजार वर्ष प्राचीन अंतरिक्षमध्ये अददर जीवदया प्रतिपालक तेवीस वे तेविसावे तीर्थकर अंतरिक्षजी मंडन वामादेवी नंदन आश्वसेन कुलचंदन महाराष्ट्र भूषण विदर्भ विभूषण शिरपूर आभूषण श्री अंतरीक्ष पार्श्वनाथ महाराज यांच्या मोक्ष कल्याण दिवसानिमित्त तीस हजार जनसंख्या असलेल्या शिरपूर जैन नगरीत भव्य मिठाई महाप्रसाद व भिंत घड्याळ वाटप करण्यात आल्या. श्वेतांबर जैन समाजाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये शिरपूर नगरीतील भक्तांना अंतरिक्ष पार्श्वनाथ ट्रस्टने मोठ्या उत्साहात घरोघरी कार्यालयात जाऊन मिठाई व घड्याळे वाटप केले. पंढरी गायकवाड यांचा report, Buland Police Times, Washim.